नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आज स्वामी समर्थ केंद्रानुसार असा एक उपाय बघणार आहोत की या उपायामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकणार आहे. उपाय खूप प्रभावी आहे आणि हा उपाय करताना आपल्याला एकही रुपया खर्च होणार नाही. बघा काय होतं, आपण काही वेळेला खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो, तरीसुद्धा आलेला पगार आपल्याला महिनाभर पुरत नाही. कारण काय तर बघा, आपण सतत दुसऱ्याकडून छोटमोठ्या गोष्टींसाठी कर्ज घेत असतो आणि मग त्या कर्जवारी आपले सगळं पैसे महिना अखेरी संपून जातात. मग काय करावं? जर जिथे पैसाच कमी पडतो त्या घरात वादविवाद तर नक्कीच होतात. पण त्याही पलीकडे जाऊन सांगते, ज्या घरातील लोक एकमेकांशी व्यवस्थित समजून घेतात, गोडी गुलाबीनी राहतात, आपुलकीने राहतात, तर त्या घरात लक्ष्मी मातेचा वास नक्कीच राहतो. मग तिथं लक्ष्मी माता प्रसन्न असते, तिथे ना पैशाची कमी ना माणसांच्या आपुलकीची कमी, सगळं व्यवस्थित होत असतं. पण काही घरात असं असतं, वादविवाद, कटकटी, अशांतता असते, तिथे माता लक्ष्मी अजिबात थांबत नाही. तर बघा, आपल्या घरात भांडणे होऊ नयेत, शांतता टिकून राहावी, लक्ष्मीचा वास राहावा, आलेला पैसा महिनाभर व्यवस्थित पुरावा, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. बघा, आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही खूप खूप सेवा केल्या, उपाय केले, सेवा केल्या, तरीसुद्धा आम्हाला ती मात्रसुद्धा फरक नाही. कारण काय तेही सांगते. उपाय आणि सेवा करून जर तुम्हाला फरक पडत नसेल तर हा जो उपाय आहे तो खूप प्रभावी आहे आणि पारंपरिक आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. काय करायचं आहे तुम्हाला बघा, उपाय करताना तुम्हाला शनिवारी सुरुवात करायची आहे. म्हणजे कोणत्याही शनिवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्याआधी तुम्हाला गाईच्या शेणापासून छोट्या छोट्या पणत्या बनवायच्या आहेत, म्हणजेच दिवे बनवायचे आहेत. तो दिवा म्हणजे बघा, आपण जशा गौऱ्या करतो तसेच दिवे बनवायचे आहेत आणि उन्हात ते वाळवायचे आहेत. त्यानंतर त्याच्यात आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. कापसाची वात, तिळाचं तेल घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं त्याच्यात तुम्हाला एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला शनिवारी सायंकाळच्या वेळेस प्रवेशद्वाराच्या बाहेर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, बाहेर ठेवायचा आहे. बघा, प्रदोष काळात म्हणजे बघा, लक्ष्मी येण्याची जी वेळ असते सायंकाळी 5:30च्या पुढे, 6च्या पुढे ते 7:30पर्यंत हा दिवा तुम्हाला दरवाजाच्या बाहेर, प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपण लक्ष्मी मातेला, आपल्या घरात आपली कुलदेवी, त्याचबरोबर आपले स्वामी समर्थ महाराज यांना प्रार्थना करायची आहे. आमच्या घरात सतत अशांतता आहे, वादविवाद होतात, कटकटी होतात, कलह होतात, घरातील व्यक्तींचं एकमेकांबरोबर अजिबात पटत नाही. आत्तापर्यंतचं वातावरण सगळं ठीक होतं, अचानक भांडणाला काहीही कारण नसताना आमच्या घरात भांडणे होतात.
ते वातावरण पूर्ण बंद होऊ द्या, म्हणजे घरातील वातावरण शांत राहू द्या, लक्ष्मीचा वास आमच्या घरात चिरकाल राहू द्या, आलेला पैसा आम्हाला महिनाभर पुरावा, आमच्या घराची भरभराटी व्हावी, हाती घेतलेल्या कामात आम्हाला यश मिळावं, आमच्या मुलांचं जे काही शिक्षण चालले आहे ते व्यवस्थित व्हावं, घरातील प्रत्येक व्यक्तींचं एकमेकांसोबतचं नातं चांगलं घट्ट असावं आणि व्यवस्थित असावं. लक्ष्मी मातेला आगमन करावं की तू आमच्या घरात वास कर, आमच्या घरात अशीच राहा, असं लक्ष्मी मातेला सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर थोड्या दिवसात तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्की जाणवणार आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतरनं तो काय करायचा आहे, तिळाचं तेलच घालायचं आहे तुम्हाला. तुम्ही म्हणताल आपण जे भाजीला वापरतो तेल, ते तेल वापरू का, तर नाही, तुम्हाला तिळाचंच तेल वापरायचं आहे. सुरुवात करताना तुम्हाला शनिवारीच करायचे आहे, तीही सायंकाळच्या वेळेस करायची आहे. मग हा दिवा तुम्ही दररोज जरी लावला तरीसुद्धा चालेल किंवा प्रत्येक शनिवारी लावला तरीही चालेल, पण दररोज लावला तर अतिशय उत्तम. ह्याचा रिझल्ट तुम्हाला थोड्या दिवसात बघायला मिळणार आहे. उपाय खूप खूप प्रभावी आहे आणि पारंपरिक आहे. बऱ्याच जणांना या उपायामुळे फरक पडला आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. थोड्याच दिवसात तुमच्या घरात जी बदल घडतील त्याने तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. बघा, यात तुम्हाला काहीही खर्च होणार नाही. फक्त तिळाचं तेल तुम्ही आणलं तर ते कितीही दिवस तुम्हाला जाऊ शकतं. आणि आपण एकदा प्रज्वलित दीप केल्यानंतरनं तो त्यातलं तेल संपल्यानंतरनं जेव्हा शांत होईल तेव्हा होईल, पण सायंकाळच्या वेळेस हा दिवा नक्की लावा. तुमच्या घरात बघा सुख शांती समृद्धी चिरकाल टिकणार आहे. तर हा खूप प्रभावी उपाय आहे आणि पारंपरिक आहे, तुम्ही नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.